नमस्कार. आता अर्जुनला समजलं आहे की सायली ही कोल्हापूरला गेलीच नाही, त्यामुळे अर्जुन हा लगेच सायलीला भेटायला कुसुमताईंच्या घरी येतो. सा अर्जुनला तिथे बघून मधुभाऊंना परत धक्का बसतो. ते म्हणतात की अरे तू परत इथे कशाला आलास, निर्लज्जासारखा का वागतोस, तुझ्याकडून मी आता केसही काढून घेतली आणि तू आता परत इथे आलास, तुझा आणि सायलीचा काहीच संबंध नाहीये. तेव्हा अर्जुन म्हणतो, मधुभाऊ असं करू नका, आमचं दोघांचं एकमेकांवर खूप प्रेम आहे. तेव्हा मधुभाऊ म्हणतात, काय सायली तू मला कधी असं बोलली नाहीस. तेव्हा कुसुमताई म्हणते, अहो मधुभाऊ तुम्हाला मी तेच तर सांगण्याचा प्रयत्न करते, अहो या दोघांना वेगळं करू नका, दोघं एकमेकांवर खूप प्रेम करतात. मधुभाऊ माझ्यावर विश्वास ठेवा, मी सायलीचा कोणताही गैरफायदा घेतलेला नाही. आता आम्ही एकमेकांवर प्रेम करू लागलो आहोत. दीड वर्ष एकत्र राहिल्याने आता आम्हाला कळलं आहे की आमचं दोघांचं एकमेकांवर खूप प्रेम आहे. अहो मधुभाऊ, सायलीने कॉन्ट्रॅक्ट मॅरेज हे फक्त आणि फक्त तुमच्यासाठीच केलं होतं. अहो तुम्ही निर्दोष सुटावे हीच फक्त सायलींची इच्छा होती, बाकी काही नाही. त्यामागे त्यांचा कोणताही वाईट उद्देश किंवा स्वार्थ नव्हता. अर्जुन असं सायलीबद्दल खूप काही भरभरून बोलत असतो. सायली मात्र खूपच रडत असते आणि कुसुमताई ही अर्जुनकडे बघत असते आणि मनात म्हणते, या चिडक्या बिब्याला सायलीबद्दल किती वाटतंय, किती हा अखंड बुडाला आहे सायलीच्या प्रेमामध्ये. खरंच आता या दोघांना एकत्र आणलंच पाहिजे, मला सुद्धा आता काहीतरी पावलं उचलली पाहिजेत. लगेच कुसुमताई म्हणते, हो मधुभाऊ मी सुद्धा याला साक्ष आहे. अहो तुम्ही जेलमध्ये असताना सायलीची काय अवस्था झाली होती मी बघितलं आहे. अहो तिने किती वकिलांचे उंबरठे झिजवले आहेत ते मी बघितलं आहे. एकही वकील तुमची केस घ्यायला तयार नव्हता. शेवटी तिने नाईलाजाने अर्जुनसोबत कॉन्ट्रॅक्ट केलं आणि तेव्हासुद्धा त्याला गरज होती, कारण त्याला त्या तन्वीशी म्हणजेच प्रियाशी लग्न करायचं नव्हतं. प्रिया कशी आहे तुम्हाला माहीत आहे ना? प्रिया एक नंबरची स्वार्थी आणि लबाड मुलगी आहे, त्यामुळे अर्जुनला ती अजिबात आवडत नव्हती आणि घरचे त्याचे जबरदस्तीने तिच्याशी लग्न ठरवत होते. म्हणून म्हणूनच अर्जुन आणि सायलीने हे सगळं केलं आहे. त्या दोघांचाही यामध्ये कोणताही स्वार्थ नव्हता आणि दोघांनी कोणतंही चुकीचं पाऊल उचललं नाहीये. त्यामुळे तुम्ही प्लीज त्यांना माफ करून दोघांनाही एकत्र आणा. प्लीज मधुभाऊ प्लीज, मी तुमच्याकडे अजूनपर्यंत काहीच मागितलं नाही, पण मी तुमच्यासमोर पदर पसरते. प्लीज अर्जुन आणि सायलीला माफ करून टाका, त्या दोघांनाही असं वेगळं करू नका प्लीज मधुभाऊ. आता मधुभाऊंना काय बोलावं ते समजत नाही. मधुभाऊंच्या डोळ्यात पाणी येतं आणि मधुभाऊ सायली आणि अर्जुनकडे दोघांकडेही हात करतात. दोघंही येऊन मधुभाऊंना मिठी मारतात. आता ते बघून कुसुमच्या डोळ्यात पाणी येतं, कारण मधुभाऊंनी सायली आणि अर्जुनला आता माफ केलेलं आहे. मधुभाऊ म्हणतात, ठीक आहे, मी तुम्हाला दोघांनाही माफ करतो, दोघंही तुम्ही एकत्र या, पण एका अटीवर. आता मात्र परत कुसुम, अर्जुन आणि सायलीला धक्का बसतो. तेव्हा अर्जुन म्हणतो, मधुभाऊ आता कोणती अट, आता काय झालं? तेव्हा मधुभाऊ म्हणतात, मला तुमच्या दोघांचं लग्न बघायचं आहे, माझ्या डोळ्यांसमोर तुमचं लग्न लागलं पाहिजे अशी माझी इच्छा आहे आणि लग्नात मला तुमच्या दोघांनाही आशीर्वाद द्यायचे आहेत. आता मात्र मधुभाऊंचं ते बोलणं ऐकून सायली, अर्जुन, कुसुमताई यांचा आनंद गगनात मावेनासा होतो. लगेच अर्जुन म्हणतो, मधुभाऊ थोड्या वेळासाठी मी सायलीला बाहेर घेऊन जाऊ का? तेव्हा मधुभाऊ म्हणतात नाही, आणि नंतर हसत म्हणतात, हां ठीक आहे जा. मग लगेच सायली आणि अर्जुन आनंदाने बाहेर फिरायला जातात. शेवटी मधुभाऊंनी सायली अर्जुनला माफ केलेला आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.